शांत बस, शांत बस, शांत बस.
थेट अठ्ठा शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत. एक लाईक. थेट श च बहिणीचा लाडका भाऊ दीपक. हाय दादा बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार दीपक भाऊ, नमस्कार नमस्कार.
दोन आयटम.
गुड मॉर्निंग. कशा आहात दीपक भाऊ आपण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झाला का चाय वगैरे? ए, ए, नाश्ता वगैरे झाला का?
एक गोळी सोडून पी त्याची.
बहिणीचा लाडका भाऊ दीपक.
एक गोळी
जेवण झाले का?
हो हो जेवण झाले ना दादा.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बसलो असा बाईक वरती, पडलो असा.
अद्रक.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं सहज पडलेलो आहे बाईक वरती, टाकलं अंग मोटरसायकल ऊन आलं उभं आहे, मग मी बसलो असं.
बहिणीचा लाडका भाऊ दीपक. जेवण झाले. चॅट न श
जेवण झालं का आपलं सर्वांचं? चॅनलवर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा.
निर्मा च बहिणीचा ला चॅट सम थेट एक मी एक आता पाहत आहेत. एक लाईक. एक श न च बहिणीचा लाडका भाऊ दीपक. लाईक करून जातो, काम चालू आहे माझे.
ओके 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 दादा,
बटन सूचीमध्ये आहे. चार आयटम.
काय हरकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा लाईव्हला पटपट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून
मीडिया व्हॉल्यूम चॅट पर्याय बट निर्माण करता शे विस्तार सायलेंट डी स थेट दो दोन आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल
आवाज नियंत्रणे लपवली.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ये असिस्टंट का
शून्य आता पाहत आहेत. एक लाईक.
ये असिस्टंट का आवाज है पूरा. थोड़ा आंखों का प्रॉब्लम है कि उन्हें.
दो शून्य आता पाहत आहेत. एक लाईक. तीन दहा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाइक करो भैया, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. कैसे हो? Good morning. नाश्ता हो गया क्या अपना?
जल्दी जल्दी कमेंट करो भैया. Good morning, good.
पाच आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, पटापट कमेंट करा. जाऊ नका कुठेच. पाच लोक आहे सी सी वरती. असिस्टंटचा आवाज आहे टोटली, म्हणजे एक्सेसिबिलिटी टॉकबॅकच्या मार्फत.
ब लाईव्ह श ब बहिणी बहीण चॅट पर्याय निर श थेट. सहा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा मित्रांनो.
आठ आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. आपल्याला सुद्धा जॉईन केलं जाईल. कमेंट करा माझ्या व्हिडिओमध्ये एखाद्या. पटापट कमेंट करा सर्वांनी.
पाच सहा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. गुड
दहा आता पाहत आहेत. दोन लाईक.
गुड मॉर्निंग सभी दोस्तों को. प्लीज ज्वाइन करो भैया, मुझे आपसे गुजारिश करता हूँ. लाइक करो जल्दी जल्दी.
तीन आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, पटापट कमेंट करा.
पाच मिनिट एकोण तीन आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
तीन आता पाहत आहेत. तीन लाईक.
प्लीज कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा भावांनो, जॉईन करा मला.
स थेट श च बहिणीचा का भाऊ दीपक लाईक करून चॅट नि श स थेट स दोन आता पाहत आहेत. तीन लाईक.
लाईक करा भावांनो प्लीज आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पटपट जॉईन करा सर्वांनी.
बहीण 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 चॅट निर श स थेट स दोन आता पाहत आहेत. तीन लाईक.
कमेंट करा पटापट.
लाईव्ह चॅट श ब बहिणीचा शेअर क थेट सात दोन आता पाहत आहेत. तीन लाईक.
लाइक करो, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
आठ थेट लाईव्ह चॅटवर हाय फिल्टर कॅमे मा हाय ला श बहिणीचा लाडका बहीण ब चॅट निर चॅट you समुदाय चॅट फील्ड you निवडले आहे. टॉप मेस निवड निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश निवड यूट्यूब चॅट पर्याय बटण सूचीमध्ये शकत लाईव्ह चॅटवर बहिणीचा लाड शकतत्वे चॅट पर्याय निर् बहिणीचा ला चॅट नि शेअर कॅ निर्माण कर चॅट पर्याय कॅ माय फी थेट न एक आता पाहत आहेत. तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत. तीन लाईक. शून्य आता पाहत आहेत. चार लाईक.
समाप्त. हायलाइट. कॅमे शे नि तेजस महेटे शून्य तीन लाईक डन बट तेजस महेटे शून्य तीन नमस्कार भाऊ बटन.
तेजस भाऊ नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार. कसे आहात तेजस भाऊ?
सक ते तेजस महेटे शून्य तीन झाला का नसता बटन.
हो, झाला ना. बारावीचे पेपर आले ना मित्र तर तुझे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कधी सुरू होणार आहे तुमचे सराव?
S underscore K at Samadhan.
समाधान दादा, दादा नमस्कार.
नमस्कार दादा लाईक बटन.
नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे समाधान दादा तुम्ही? झाला का नाश्ता वगैरे? वोटिंग करून आली का सर्व? तेजस भाऊ, तुझं वोटिंग चालणार नाही वाटतं सध्या. वोटिंग करून आले का सर्व लोक?
चॅट चॅट तेजस महेटे शून्य तीन फेब्रुवारी अकरा बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हा आहे ना, ते फेब्रुवारी अकरा ते किती कोण आहे ते काहीतरी.
S underscore K at Samadhan. मजेत आहे भाऊ, तुम्ही कसे आहात?
मी एकदम बरा आहे दादा.
बटन. सक्रिय करण्यासाठी double tap. S underscore K at Samadhan. मतदान केले दादा, तुम्ही केल का? बटन.
हो, मी केले ना, घरी चाले होते ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमच्या लाईव्ह मध्ये नव्हतं सांगितलं का मी? अ, तुमची लाईव्ह का म्हणून दादाची लाईव्ह होती, कोणाच तरी लाईव्ह मध्ये होतो मी. तर तेव्हा चालते मतदानवाले, म्हणजे तेरा तारखेला.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
म्हणजे ज्येष्ठ जे वृद्ध वृद्ध व्यक्ती समजा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ अंथरुणाला खेळलेले त्यांच्याबरोबर मग मी पण फॉर्म भरून घेतला. पण काय ते घर बसल्या मतदान म्हणतात ना, ते ते काहीतरी आहे. मग केव्हाच झालं.
निर कॅ माय खाय स थेट अकरा तीन आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाईव्हला लाईक करा, तीन लोक आहे. सी सी वरती कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त मोटरसायकलवर ताणून पडलेलो आहे मस्त. <laughs> मस्त मोटरसायकलच्या हँडलवर मुंडकं ठेवलेलं आहे. बे ले वास येतोय पेट्रोलचा रे बाबा, डोक्यात बसला पेट्रोलचा.
S underscore K at Samadhan. नमस्कार दा ते S S underscore K at Samadhan. मतदान S underscore K at Samadhan. हो बरोबर दादा सांगितलं हो. बटन.
हो, तेव्हाच मतदान केलं मी.
सक्रिय करणे S underscore K at Samadhan. Okay bye दादा, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार बटन.
नमस्कार दादा, काही हरकत नाही दादा.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सु कॅ थेट. बारा मी तीन आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. अरे बापरे.
शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक. तेरा मिनिटे शून्य. खा कॅ शेअर करा. You WhatsApp news feed YouTube share करा बटण सूची नाही. एस अंडर ला शकत चॅट पर्याय निर शेअर एस अंडरस्कोर एस अं श च निर शेअर कॅमेरा मा खा समा थेट चौदा मिनिट शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक. एक आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाईक करा, कमेंट करा. गुड मॉर्निंग. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापटा कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
पण एक आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाइक करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
दोन आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाइक सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करो.
शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
पंधरा मिनिट शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक.
पंधरा मिनिट शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक. थेट. शून्य आता पाहत आहेत. पाच लाईक. थेट. समाप्त.
मी भेटूया मित्रांनो, नमस्कार.
बटन. तुम्ही प्रवा ठीक आहे.
हा सेंट.